नाव धुरपताबाई सरावण भालेराव.
गाव कोणतं आहे?
बुद्रुक वाघोली.
काय झालं?
हे पत्र उडून गेले, पाऊस झाला, हे पीठ भिजलं, हे खा प्यायचा माल भिजला.
माझं नाव अशोक कडूजी खंदारे. रात्री आमच्या गावामध्ये अतिशय असं चक्रीवादळ झालं. त्यामध्ये माझं आज म्हणजे कसं भवितव्य असं धोक्यात आलेलं आहे की माझे घरावरले 12 टीन उडून गेले आणि 15 क्विंटल हळद आणि 8-9 पोते गहू हे सर्व पूर्ण पाण्यानं भिजलेलं आहे. हळद पण भिजलेली आहे. शेतामध्ये नुकसान झालं ती गोष्ट वेगळी आहे. फक्त घरातला माल जो आहे, खाण्यापिण्याची डाळ, दाणा, तांदूळ, गहू सर्व काही पाण्यानं असं भिजलं. आणि ज्या ठिकाणी मी उभा हो या ठिकाणी कमीत कमी टोंगळ्या एवढं पाणी साचलं होतं घरामध्ये.
पत्र उडले, लेकरं सगळे घरातला धिंगाणा झाला, पाणी सगळे आतले पत्र उडले, गोटे पडले, लेकरं लपवले आंबाचं खाली.
असं.
लय नुकसान झाली, आमचा सगळा माल भिजला, आमचं काहीच राहिलं नाही, सगळे आतरून कपडे भिजले, हो, सगळं भिजलं, काहीच.
माल वगैरे?
वाघोली खुर्द येथे आलो असता काल रात्री चक्रीवादळानं एवढा भयानक आतंक माजवलेला आहे की या गावातले पूर्ण जवळपास लोकांच्या भिताही पडलेल्या आहेत आणि घरावरचे पत्रही उडून गेले. काही लोकांचे सोयाबीनचे, हळदीचे व अनेक प्रकारचे तुरीचे, हरभऱ्याचे असे बरेच सोयाबीनचे काही पोते ओले झालेले आहेत. तरी सरकार आतापर्यंत लक्ष द्यायला तयार नाही. सन्माननीय तहसीलदार साहेबांना आमची स्वाभिमानी शेतकरी संघटनेची अशी विनंती आहे की या गावात तत्काळ पंचनामे करून सर्वे करा आणि मुख्यमंत्री सहायता निधीतून जेवढी मदत देता येईल तेवढी तात्काळ द्यावी, अन्यथा स्वाभिमानी शेतकरीचे या संघटनेची यांची गाठा एवढे यांनी ध्यानात ठेवावं.